काय करायलास? किती वेळा आला?
किती वेळ झालं मी इथं येऊन बसलोय, तू एवढा उशीर का म्हणून लावला?
घरी होते ना ते.
घरी होते?
हं.
तू बघितलं नाही कोणी येताना पण?
नाही पाहिलं कोणी, बघून आले मी. आ, नाही ना पाहिलं कोणी, कोणी वक वक बघत.
विचारतोय कोणी बघित तुला बघितलं कोणी आलंय का माग का काय?
नाही पाहिलं म्हणते मी. नाही नाही
कोणी नाही बघितलं कोणी?
नाही रे, कोणी नाही बघितलं.
तसं नाही, कोणी आलं म्हणजे विचारतोय.
नाही नाही. कोणी नाही आलं. अस हं.
मला सांग, असं आपण चोरून लपून किती दिवस भेटायचं?
हा तेच ना.
हम्म? असं सारखं यायचं, मी असं कुठंतरी हे व्हायचं, बसायचं, असं भेटायचं किती दिवस?
हम्म. हा ना तेच मी पण. सगळ्यात मोठा अडथळा माझा नवरा आहे, माहिती नाही. ते गेल्याशिवाय मला येता बी येत नाही पुढं.
ते जात नाही का कुठं बाहेर?
जाते.
जातात ना कामाला त्याला कुठं?
हम्म मग.
बरं ऐक ना, तू एक काम कर ना, तू सरळ आहे ना, दे ना अगं त्याला सोडून,
हम्म. हम्म. सोडून नाही रे देता येत.
त्याला सोडून द्या ग तू आपण. ऐक ना, मी लग्न करायला तयार आहे ना तुझ्यासोबत.
आणि तू या काय करून बोलून मागच्या वेळेस सांगितलं ना सोडता येत नाही म्हणून.
तू त्याला ऐक माझं, त्याला सोडून दे, मी तुझ्यासोबत लग्न करायला अजून तयार आहे, मी तुझ्यासोबत लग्न करतो. काय आहे त्याच्यामध्ये का?
माहिती मला सगळं, पण त्याला नाही सोडता येत.
मग तू त्याला सोडून दे, आपण मस्त असं.
तुला सांगितलंय तर.
आता ऐक ना, ऐक ऐक ऐक, तू मस्त त्याला सोडून दे, आपण मस्तपैकी असा सुखाचा संसार करू. ऐक ना, तू आहे ना त्याला सोडून दे, आपण आहे ना मस्तपैकी जाऊ पुण्याला, पुण्याला जाऊ राहू आपण.
हम्म. हम्म.
हा, एकदा इथून गेल्याच्या नंतर थोडंच बघणार आहे तो आपल्याला.
अरे हाय खरं सगळं, आपलं लग्न बी करता येते, पण माझ्या नवऱ्याला काय करायचं?
हम्म. तुझ्या नवऱ्याला का?
हम्म.
बरं ऐक ना, तुला एक आयडिया सांगतो मी.
हम्म. काय?
तुला तू खरंच तुला त्याच्यापासून पिक्चर सोडायचा आहे का? हा, तू तू माझ्यासोबत लग्न करशील ना?
हा. हम्म.
मग मी तुला एक आयडिया सांगतो.
काय?
कोणी नाही ना,
नाही कोण नाही.
तुझ्या नवऱ्याला आहे ना आपल्याला मारून टाकू.
हम्म. हे येडा आहे काय?
ऐक ना, ऐक, हळू बोल ना. तुझ्या नवऱ्याला आहे ना बोलून बोलू नाही, तुझ्या नवऱ्याला सांग की चला आपल्याला बाहेर जायचंय, आणि त्याला असं बाहेर आण पाठवणार.
हम्म.
तिथे मी आधीच येऊन उभं राहिलो असं, आणि मी आहे ना पाठीमागून त्याचा गळा धरतो, तू त्याचे हात धर.
हम्म.
एकदा का तो काटा निघून गेला की मग आपल्याला रान मोकळंच.
हम्म.
तू ऐक माझं, तू तयारी का? तुझी तयारी का?
मारून टाकायचं म्हणलं लय अवघड आहे ना.
अगं मारून टाकायचं मग आता तर आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही त्याच्याशिवाय.
आपण आहे ना त्याला मारून टाकू आणि मग आपला मधला अडथळा दूर होऊन जातोय.
हम्म.
मग आपल्याला कोणाची अडचण नाही परत. माझा ऐक तू, तू आता घरी जा आणि ना तू तुझ्या नवऱ्याला आहे ना गोड गोड बोल आणि फिरायला बाहेर घेऊन ये.
हम्म. हम्म. हम्म.
मी तिथंच थांबलेलो असेल. आपण आहे ना मग त्याला डायरेक्ट फिनिश तो वरी आपण मोकळे. कशी वाटली आयडिया तुला?
चांगले वाटते.
हम्म.
तर बाहेर कसं घेऊन येऊ?
गोड गोड बोलून बाहेर ये ना, बोलून आपल्याला जायचं इकडे जायचंय तिकडं नॉर्मली. हा, त्याच्यात त्याला संशय नाही आला पाहिजे असं बोलायचं नाही फक्त. त्याला बाहेर बोलवायचं, आपल्याला जायचं माझ्या बाहेर.
हम्म.
आणि तिथंही ना त्या वरच्या माळ रानावर एक झाड आहे बघ, त्या झाडापाशी घेऊन ये त्याला.
हम्म.
मी तिथं आधीच बसलो असो.
हम्म.
हा, मी आलो, तो हात धर, मी गळा दाबतो.
बर. हम्म.
हा, तुझी तयारी बघ, संशय येऊन देऊ नका आणि चेहरा वगैरे बारीक करू नको, हसून वगैरे राहा.
हम्म. नाही. हा.
हा ठीक आहे. कधी येशील तू?
आता ते बाहेरून आल्यावर.
बरं ठीक, आपण एक काम करू, हम्म, उद्याशाला भेटू सकाळी.
हा.
हा जा तू मग आता, कुणी बघणार नाही तुला.
हम्म.
तू जा मग आता, मी पण जातो.
नाही नाही पण हा.
हा डन ना?
हा डन.
हो.
हम्म.
ते ना आज गौंडी बिवडी येणार आहेत बरं का.
हा हा.
तू बांधकामाचं काय कर माहिती का, अं, लक्ष दे सगळं. ते सिमेंट बिमेंट जे असतं ना ते आहे का नाही, बाकीचं तू लक्ष दे.
हम्म, बर. हा हा.
हा
तुम्ही कधी येणार?
मी वय आता मला बरंच काम आहे बघ बीडला.
हम्म.
मी काय करतो अं, लवकर यायचा प्रयत्न करीन तरी चार ते पाच वाजता तरी मी. हा तू काय कर, मस्तपैकी गोंडी बिवंडी आले ना,
हम्म.
बाकीचं लेबर बिबर आलं की ते नेमकं करते काय. ते आता खिडक्यान बिडक्यान हे राहिले, अजून वरचं स्लॅब टाकायचं राहिले सगळं आहे का नाही.
हा.
एवढं झालं म्हणजे आता मी थांबणार होतो पण मला ते अचानक काम लागलं आहे का नाही.
हम्म.
मग तू थांब इथंच. हा इकडे तिकडे कुठे जाऊ नको, काय नको, लक्ष दे.
हम्म, बर. हम्म. लवकर या मग तुम्ही पण.
हा लवकर येतो. येऊ का मग?
हो. या. हॅलो, कुठं आहे रे? हा आत्ताच गेले. हम्म, बरं बरं या. हा लवकर ये, त्यांना म्हणलंय मी लवकर या म्हणून. हम्म, गेले.
कधी?
आता गेले.
आताच गेले ते.
तुला फोन लावला की इथं इथंच असते तर फोन लावला.
असं आहे का?
हम्म.
मग तू तुला बोललेलो.
हा म्हणलंय मी, म्हणजे चाललंय प्लॅनिंग चालली.
हम्म.
काय झालं, गेले का?
हो गेले, आताच गेले.
गेले?
हो.
कधी?
तुला फोन लावण्याच्या अगोदर.
असं होय. येणार नाही लवकर पण?
नाही येणार, मी तुला तेच म्हणते, म्हणून बोलवलं होतं नाही का, पुढची काय प्लॅनिंग करायची मग.
हम्म. मग तू हे कर ना, विचार.
काय?
तू त्यांना म्हणली का नाही?
काय म्हणू मी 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 कसं म्हणू?
अगं तू, मी तुला काय बोललो होतो की तू आहे ना गोड गोड बोलून आहे ना त्यांना मग चला आपण बाहेर फिरायला जाऊ.
हं, हं. हा.
तू फिरायला आण ना.
हो म्हणते ना, ते आलेच नंतर म्हणते.
आणि फिरायला आण, कारण ही संधी आहे ना, ही संधी परत नाही येणार.
हं,
पण पुन्हा एकदा ते झालं ना मग आपण लगेच पुण्याला, मग मस्त पैकी रोज बाहेर फिरायला.
हं,
एक दिवशी लगेच गार्डनला, एक दिवशी लगेच मग इकडं तुला शॉपिंगला, तुला साड्या साड्या असं एक दिवसात लगेच तू अशा आपण शॉपिंगला गेलो लगेच दोन तीन साड्या एका दिवसात लगेच साड्या तुला, लगेच दुसऱ्या दिवशी गार्डनला, लगेच तिसऱ्या दिवशी पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर, वाटण ते लगेच खायचं.
हं. खरं रे बाबा सगळं, पण आता हे कधी येतात काय माहिती मग.
हम्म. तू आता त्यांना मी तू सांगितलं तसं सगळं प्लॅन कर.
हं,
ते आता आला ना त्याला गोड गोड बोल आणि तुला सांगितलं ती जागा त्या जागेवर घेऊन ये.
हं, हं, हो.
आणि मग आहे ना तिथं मग मी आधीच तिथं थांबलेलो असून मग तिथं फिनिश करून टाकू मग लगेच.
हं. बरं.
मग तू अशी टेन्शन मध्ये काऊन बसली मग?
टेन्शन मध्ये अरे मारायचं म्हणल्यावर भीती वाटायली ना मला थोडी.
त्याला काय भ्यायचंय गं? तू फक्त आण. मी हे बघ, रुमाल
काय?
रुमाल
हं,
खाता लगेच असं आवळ खरं लगेच. तू फक्त आहे ना तेवढं प्लॅन कर. हो.
हं. काय करते, ते आले का मग बोलते.
हम्म. गोड गोड बोल आणि संशय येऊन देऊ नको.
हा.
संशय नाही आला पाहिजे. म्हणजे रोजचं जसं तू बोलती ना तसंच बोल, चेहरा पडून देऊ नको.
हं. हा.
हा, नाही तर मग संशय आला मग ते येणार नाही बरं का परत मग.
हा तेवढं आहे.
हा,
मग काय करते, मग ते आले का मग ते आले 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 आले.
तुला सांगितलंय तसं प्लॅन करा. अय, थांब थांब.
लप, लप, लप.
आला तो गौंडी ते
हम्म. नाही हो, नाही आले अजून. कस काय आले तुम्ही?
कसं काय आले म्हणजे? अरे ते चालू होतं बीडला, पण ते मित्राचा फोन आला काय आज आज काय येऊ नको, काम होणार नाही.
हं.
मग म्हणलं जाऊ द्या, उद्या बघू म्हणलं मग.
हम्म.
हम्म?
बर बर, चला ना घरी, चला घरी.
कुठं ते बघू ना, बांधकामाचं बघू ना जरा.
काय नाही, कोण नाही आलं, कोण नाही आलं.
काय तिथं होय
हं.
नाही आलं नाही कोणी, पण बघू ना हे आतून कसं झालंय काय बघतो एकदा चेक करून.
मग इकडचं चेक करा ना.
इकडं आता हे गेट लावले हे कोणी, हे उचलायला आतून जावं लागेल खिडकीतून उचलायला. इकडे बघू ना आपण.
नाही नाही, अहो, इ- इ- इकडचंच बघा ना.
अरे इकडे घ्यायला जाता येणार ना, बघू ना आतमध्ये इकडं.
नाही, अं, इकडचंच बघा आधी, इकडचं चेक करा, नंतर इकडे बघू आपण.
कुठं इकडे काय नाही होत, बघू आता.
आओ आओ, ऐका ना, इकडचं चेक करा ना.
हा
इक-
चल बघून घेतो मी.
अहो नाही, ऐका ना, अं, मी काय म्हणते, आता तुम्ही थकून आलात तर चला मी तुम्हाला चहा करते.
हम्म. मला
हम्म. चला चला, जाऊ दे जाऊ दे.
नाही पण
नाही नाही नाही, काय नाही, ऐकायचंच नाही, ऐकायचं.
हम्म.
वैभव, मी काय म्हणते, आता त- काल तर बघ मी लय घाबरले होते. आता आपण काय ह्याच्या पुढे भेटायचं नाही बरं का. उगं
तू तर मला म्हणली नाही का ती येणार नाही लवकर म्हणून.
मला काय स्वप्न पडलं होतं.
तू तशी म्हणल्यामुळे मग मी आ- आलो ना मग लगेच. तू काय म्हणली होती मला काल, ते लवकर येणार नाही आता.
हा हो म्हणले होते मी, पण मला पण नाही लक्षात नाही का. ते अचानकच आले.
हा बरं झालं तू त्या रूम मध्ये नाही येऊन दिलं.
त्यांनी जर तुला बघितलं असतं ना लय मारलं असतं. हो ना, तुला यायचं म्हणले होते.
मी तर इतकं घाबरलो होतो बाबा रूम मध्ये यायला. मी म्हणलं आता रूम मध्ये जर आलं ना आता आपलं काय खरं नाही म्हणलं आता
मी काय म्हणते, अं, कसं तू विसरून जा बघ मला खरंच ना.
मग.
ते लय अवघड होईल नाही का अवघड.
नॉर्मली गोष्टी असतात त्या.
काय नाही नॉर्मल बिर्मल राहू दे. इथं मी मारायची तुमच्या दोघांना काही गरज नाही, राहू दे, तू विसरून जा मला.
अगं त्या नॉर्मली गोष्टी असतात. ते काय एक वेळ आला म्हणून काय असं काय दरवेळेसच येणार आहे का का
तुला सांगते आपण नाही भेटायचं म्हणून, जाऊ दे, ह्याच्या पुढे नाही भेटायचं आपण कधी.
कमून आता नाही भेट आता का? आतापर्यंत तर एक दोन दिवस तर तू मी कशाला काय म्हणले की हाच म्हणत होती, असंच करू तसंच करू.
अरे बाबा हा म्हणत होते मी, ठीक आहे सगळं, पण जर त्यांनी नंतर बघितल्यावर मग.
हा मग आता आपण
त्यांनी काल काल किती वाचलं माहितीये का?
पण अजून कुठं तुला काय संशय आलाय का? आता आपण काल काल मी तिथं लपून बसलो त्यावेळेस मी ऐकत होतो, संशयासारखं काही नाहीच ना तिथं.
नाही पण रोज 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 नाही चांगलं वाटत ते. नको, तू नको येत जाऊ मला भेटायला, नको.
का तू ऐकत जा ग. आपण त्या आता एक दिवसापूर्वी तर आपण असं करू तसं करू हे करू म्हणले, आणि आता आता का तुझं मत परिवर्तन होतंय?
अरे तुला काय सांगते मी, तू सारखं सारखं विचारतोय. नाही भेटायचं तर नाही भेटायचं.
आपण का काय अडचण काय आहे भेटायला? काय प्रॉब्लेम आहे?
अरे तुला सांगितलं ना.
अगं मला सांग ना आता, मी घरी म्हणजे घरी नसल्यामुळे मी आलतो ना.
हम्म.
मी असं घरी येतो का कधी तुझ्या?
पण मला पण नाही इथं येता येत माहितीये का, सारखं सारखं भेटायला.
का नाही का कमून आता मी येतोय, मी येऊ शकतो म्हणलं, तू का नाही येऊ शकत?
तुझं नाही लग्न झालेलं, माझं लग्न झालेलं आहे. मला सगळं सगळ्या गोष्टी बघावं लागतात माहितीये का. मला नाही येत.
अरे पण प्रॉब्लेम नाही ना काही. काय प्रॉब्लेम आहे?
अरे बाबा तुला नाही आहे, मला आहे ना.
काय प्रॉब्लेम आहे ना? काही प्रॉब्लेमच नाही ना असा.
नाही नाही नको येत जाऊ.
ऐक, आपण काय करत जाऊ, असंच आहे ना, असं बाहेरच.
अरे नको रे बाबा, उगं त्यांना कळलं दोघं काही तिसरा तमाशा व्हायचा, नको राहू दे.
अगं कळायला ना आपल्याला आता त्यांनी बघितलंय तरी का? नाहीच बघितलं ना, मग कुठून कळणार? नाही बघितलं नाही कळणार.
नाही पण उगं बघितलं तर उगं नाही बरं वाटणार, जाऊ दे बरं.
माझं तसं नको म्हणू ग, भेटायचं नाही आणि हे नाही ते नाही.
मी तुला सांगितलंय, मी त्यांच्यापासून अजून काही नाही लपू शकत. उगं शांत बसू गं. तुम्हाला भेटायला येत जाऊ तुला सांगितलं ना बरं, उगं बोलायला नको लागायचं, शांत बस.
तू तसं तसं ऐ- ऐक ना तू. काय प्रॉब्लेम काय?
नाही मी अजून त्यांना नाही कुठं बोलू शकत, उगं नको हे करीत जाऊ तू, नको येत येत जाऊ मला भेटायला. ह्या पुढं मी येणार बी नाही कधी. काय आओ
ए
हम्म? काय चाललंय?
कुठं काय चाललंय? बसलोय आम्ही, बसलोय आम्ही.
हा
कुठं काय चाललंय? बसलोय ना, हे काय इथं बसलो ना आता.
काय चाललंय तुमच्या दोघांचं?
कुठं काय चाललंय?
हम्म?
काय नाही.
अहो अहो
कुठं काय चाललंय आमचं? आमचं काय नाही चाललं, आम्ही बसलो होतो ना, आम्ही बसलो होतो.
बसलो होतो, कुठे चालले होते पळून?
हा कोण कोण आम्ही नाही कुठं
कोण कोण
काय चाललंय
चाललो,
चाललंय पळून?
तुमचा प्लॅन?
बसलो होतो आम्ही, बसलो होतो.
हा,
हात सोड रे तू माझा, हात सोड माझा.
तू हिला घेऊन कसं काय बसला? आणि तुला तुला कळत नाही का तुला तुला हा
कुठं
अहो मी इथं मन- मंदिरात आलते मी.
मला त्या दिवशी माझ्या त्या त्या- त्या दिवशी माझ्या लक्षात आलं, मला बांधकामामध्ये आतमध्ये कमन जाऊन देत नव्हती मला.
हात सोड रे, चल माझा तो.
हम्म कमन जाऊन देत नव्हती आतमध्ये.
कमून म्हणजे काय ना नाही हो, काय काय नाही
केव्हा होता काय त्या दिवशी तिथं?
मला बोल रे, तिचा हात सोड तू, मला बोल, चल हा
उग.
हं काय तो संबंध आहे?
मला बोल. हा काय माझं प्रेम आहे तिच्यावर.
ए वैभव जा तू, तू जा बरं.
प्रेम आहे
ए जा, ए जा जा.
हा थांब ग तू, माझं प्रेम आहे तिच्यावर, लय दिवसापासून प्रेम आहे आमचं.
तुझं, प्रेम आहे? मग तू मी लग्न करायच्या आधी तू लग्न करायचं ना तिच्यासोबत.
मग तिने ऐकलं नाही ना, ऐकलं नाही ना.
हा काय ऐकलं नाही तुम्ही?
जा तू, चल आम्हाला जाय, तू जा, चल तू
करायचे तू लग्न ह्याच्यासोबत? हा
ए वैभव, ए वैभव ऐक ना, ए वैभव अरे ऐक ना वैभव ऐक ना, अहो ऐका ना, अहो वैभव, अहो सोडू ना वैभव, अरे बापू वैभव तुला ऐकू येतंय का?
जा. थांब तू, थांब.
जा ना तू, निघ. जा ना तू, जा ना,
आता जाणार पण परत नाही सोडणार.
अरे जा ना.
जा तू त्याच्यासोबत जा.
नाही
का जा ना त्याच्यासोबत तू. हा
चला ना घरी, सांगते ना, चला ना.
काय सांगते घरी?
अहो काही नाही, चला बरं.
तुला मला चांगलं समजेल होतं का? तू असली दलिंदर निघ निघशील असं मला वाटलंच नव्हतं.
बसा ना तुम्ही, शांत व्हा ना जरा, बसा ना खाली, बसा म्हणलं ना तुम्हाला, शांत व्हा ना.
हा काय बशी ती मला तू? बरं पटत का तुला हे सगळं? हा अरे लाज वाटायला पाहिजे लाज. मला एकीकडे गोड बोलती, असले पाठीमाग कुठाने करती. मी काय म्हणतो, लग्नाच्या अगोदर तुझं असणं असा ना का तिथपर्यंत ठीक आहे.
अहो मग मी तेच सांगायला गेलते मी की भेटायला यायचं नाही म्हणून.
काय अरे त्या दिवशी भेटायला इथं आलता का मला अंदाज आलता, मला गोड गोड बोलून चहा प्यायला नेती, मला कळत नाही का हे सगळं? काय येडाय मी? मला वाटलं जाऊ द्या. काय तुझ्या नाटकं चालली ती असली? हा
बरं एवढं व्यवस्थित नंतर नाही होणार असतं. हम्म
लाव त्याला फोन, बोले
त्याचा नंबर नाही माझ्याकडे.
तुझ्या पाठ नंबर आहे. हं.
अहो नाही हो, बरं बसा ना तुम्ही, शांत बसा ना जरा, ऐकून घ्या ना.
बोले बोले.
म्हणलं ना झाली ना चूक, यानंतर नाही होणार.
मला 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 मारतोय तो, मला हाणतोय का? हम्म
झाली चूक आता, ह्याच्या पुढे नाही होणार कधी.
अरे तुमच्यासारख्या असल्या बऱ्याच बाया आहेत ना अशा, त्या अगोदरचे असेच बॉयफ्रेंड चुकून ठेवतात. त्याच्यामुळे ना हे आमच्यासारख्या इमानदार नवऱ्याला मोकारच अडचण तयार होती. मग अगोदर तुमचं होतं ना काही, तर मग तू एक तर माझ्यासोबत लग्नच नव्हतं करायला पाहिजे. डायरेक्ट म्हणायचं माझं एका मुलावर प्रेम आहे आणि हे माझ्या बळजबरीने लग्न होतंय, मला हे लग्न करायचंच नाही. काय चूक होती माझी? हा काय चूक आहे माझी? तुझ्यावर प्रेम केलं, तुला चांगलं सांभाळतोय, तुझी काळजी करतोय सगळ्या गोष्टींची, काय कमी पडलं तुला? हा थोडी तर लाज वाटायला पाहिजे होती तुला, थोडं तर काहीतरी वाटायला पाहिजे होतं. वर अशी का नजरेत नजर मिळवणार तू? हम्म चल तू तुला माहेरला नेऊन घालतो.
अं, नाही.
त्यांना बी कळालं पाहिजे आमची पोरगी किती पराक्रमी आहे. हा? आला का तू परत अजून?
आलो मी. पण काय झालं होतं तिथं थोडं, ते तू एकदमच आला आणि ते माझी अशी मान धरली आणि मला एकदमच असं हे झालं, त्याच्यामुळे मला आहे ना ते राग सहन, मला राग सहन नाही झाला.
अरे पण मी काय म्हणतो, तू हे तू कशाला येतो हिला परत परत कशाला मा- माझं डोकं चिडवतोय तू येऊन?
मला राग सह, मी बोलण्यासाठी आलोय, माझे दोन मिनटं दोन शब्द ऐकून घे.
हम्म.
ते मला राग सहन न झाल्यामुळं मी आपलं बाबा आपली धराधरी झाली ती, पण जे झालं
इकडे बघ, तू मला धरलं ह्या गोष्टीचा मला राग नाही, तू मला मारलं तरी ह्या गोष्टीचा राग नाही, मग तू माझ्या मा- बायकोवर काय गुलगुल करतो, हिच्यासोबत काय गुलगुल करतो? हम्म हा
तेच सांगायला लागलो मी, तेच बोलायला लागलोय. ते काय झालं ना, म्हणजे लग्नाच्या आधी, म्हणजे तुमच्या लग्नाच्या आधी ना माझं तिच्यावर प्रेम होतं आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं होतं, पण काही अं, अडचणीमुळं किंवा काही अं, गोष्टीमुळे ते झालं नाही.
हम्म.
आणि ते मग तिचं लग्न तो सोबत झालं होतं. आणि मग असंच आम्ही तुझ्या पाठीमागं असंच बाबा फोनवर बोलायचो बोलायचो बोलायचो, मग कालांतरानं आम्ही भेटायला लागलो, आम्ही बोलायला लागलो, ते झालं. पण आत्ता जे आपलं जे झालं आत्ता आणि मी जे निघून गेलो त्याच्यानंतर माझ्या असं एक पाच दहा मिनटं बसल्यानंतर अशी माझ्या म्हणजे एक डोक्यात असं आलं की का बाबा मी हिचं वाटोळं करतोय किंवा काय मी ह्या दोघांचं वाटोळं करतोय, कारण ह्यांचा संसार इतका सुखी चालला असताना मी मध्येच का तिसरा येतोय आणि ह्यांचा संसारात मी वाटोळं करतोय. त्यामुळे मी बोलायला आलो आणि तुमची माफी मागायला लागलो. त्या कारणामुळे त्याच्यामुळे माझं चुकलं, मला माफ कर बा सायली. मी बी आता काय तुला इथून पुढं बाबा भेटणार नाही, बोलणार नाही, कॉल करणार नाही, काही नाही काही नाही. आता मी निघून जाणार आहे आणि माझी लाईफ मी बघणार आहे. आणि तुमच्या दोघाचा संसार तुम्ही सुखाचा करा, असंच करा, माझ्यामुळे तुमच्या संसारात हे नको. आणि इथून पुढं तुम्ही सुद्धा काही गैरसमज करून घेऊ नका. मी आता तुमच्या दोघांचे बी हात जोडून माफी मागतो आणि मी आता जातो. चला, झालं ते झालं, मी माफी मागतो दोघांची बी. आता मी येतो, आता माफ करा मला.
बघा आता त्याने पण सांगितले. बघा तो स्वतः येऊन पण माफी मागितली त्याने, मी पण माफी मागते. त्यानंतर नाही असं होणार.
एवढी वेळेस तुला माफ करतो, पण हे असं परत झालं नाही पाहिजे.
नाही.
हा, या गोष्टी चुकीच्या आहेत, हे असं घडायला पण नाही पाहिजे समाजात.
हां.
चल जाऊ द्या, परत असं झालं नाही पाहिजे.